माऊली तू जीवाची कशी होऊ मग उतराई, माऊली तू जीवाची कशी होऊ मग उतराई, नको काही मागणे आता घेसी फक्त मज संगती. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सर्वश्रेष्ठ दान ते कोणतं दान असे एक सुंदर व्हिडिओ श्रवण केलेला आहे. दानाची व्याख्या महानुभाव भाष्यकार करतात. उपकार निरपेक्षा व्यतिरेकी स्वसत्ता निवृत्ती आणि परसत्ता संपादन ते दान दिलेलं आपलं होत. याचा पूर्ण विसर पडणे याचं नाव दान आहे. दातृत्व भावाचा आत्यंतिक अभाव ही दानाची परिभाषा आहे आणि असं दान कुठलाच मानव करू शकत नाही. सर्वज्ञाच्या नजरेतून फक्त परमेश्वरच असा दानी आहे आणि माणसाला एका जन्माची भीक मागणारा तो एक याचक आहे. या प्रकारचं दान देण्यात व घेण्यात एक सोलीव आनंद असतो. एक भिकारी एक साहेबाजवळ भीक मागतो, साहेब मी कालपासून उपाशी आहे, मला काहीतरी द्या साहेब, मला 1 रुपया तुमच्या लेकरा बाळाचं भलं करून मला 1 रुपया द्या साहेब, तुम्हाला आशीर्वाद मिळेल साहेब. अशी गयावया त्या साहेबाचे तो गरीब भिकारी करत होता. तो गरीबी म्हणाला, गरीबाला धर्म करा मायबाप. त्या भिकाऱ्याकडे पाहून त्या साहेबालाही त्याची दया आली आणि साहेबाने आपल्या सगळ्या खिशात हात घातला, पण तिथे झाला असा प्रकार, खिसे मात्र रिकामीच होते. पैशाचं पॉकेट घरी विसरले होतं. साहेबाने त्याचा हात आपल्या हातात घेऊन म्हटलं, क्षमा कर मित्रा, माझं पॉकेट घरी विसरलं, उद्या नक्कीच तुला पैसे देईन. भिकारी क्षणात बदलला आणि म्हणाला, साहेब मला आता पैसे नकोत, साहेब मला आता तुमचं काहीही नको, तुम्ही मला खूप काही दिलं मला साहेब. त्याचे डोळे अश्रूंनी डबडबले होते. साहेब तर चकितच झाला, अरे असं काय करतो, मी काय दिलं तुला? तो म्हणाला, साहेब जे भिकाऱ्याला कधीच मिळत नाही ते तुम्ही मला दिलं. पैसे कुणीही देत हो साहेब, कटोऱ्यात दुरून फेकतात, रोज कटोराभर पैसे मिळतात साहेब, पण समाधान नाही मिळत. भिकाऱ्याचा हात कुणी हातात घेत नाही साहेब. आज तुम्ही माझा हात हातात घेतला आणि तुम्ही मला चक्क मित्र म्हणालात साहेब. तुमच्या शब्दाने माझं भिकार पण गेलं साहेब, मी राजा झालो. आज मला कठोर रिकामा आहे, आज माझा हे कटोरा रिकामा आहे, पण माझं हृदय मात्र भरलेलं आहे.
असा ममतेचा स्पर्श घेणाऱ्याला व देणाऱ्याला निखळ आनंद देऊन जातो. हेतूशिवाय निर्हेतुकपणे मिळालेले हे दान खरं दान आहे. असं दान परमेश्वर किंवा परमेश्वर भक्ताकडूनच प्राप्त होतो किंवा ज्ञानी माणसाकडून. फक्त अर्थ असावी लागते. आणि हे निकष तर परमेश्वरही घेणाऱ्या जीवाला लावत असतो. धनपात्रता, सत्तापात्रता किंवा विद्यापात्रता ते निरर्थक असते. देवाला अर्थपात्रता हवी असते. तो अनाठाई दान करीत नाही, तो सुपीक जमिनीत पेरणी करतो. अर्थ म्हणजे काय तर व्याकुळता, अर्थ म्हणजे अंतरीची तळमळ, अर्थ म्हणजे हृदयाच्या तळातला गहिवार आणि अनावर ओढ, अर्थ म्हणजे ओली किंकाळीने, अर्थ म्हणजे उत्कटता आणि ती फक्त परमेश्वर भेटावा म्हणून ही हुरहुर असते. गीतेत भगवंतांनी चार भक्त सांगितले, त्यातला प्रथम अर्थ सांगितला. हे अशा प्रकारचं अभयाचं दान त्या परमेश्वराने माणसाकडून 700-800 वर्षापूर्वी मागितलेलं आहे. अहो, माणसं भीक मागतात हे आपण समजू शकतो, पण सर्वकर्ता सर्वसमर्थ परमेश्वर जेव्हा माणसापुढे भीक मागतो तेव्हा आपल्याला आश्चर्याचा धक्का बसतो. म्हणून केशराज व्यास मूर्ती प्रकाशामध्ये म्हणतात, मत स्वच्छाते स्वच्छाते केले दाता आपणच झाला मागता, जन्म द्या मनसी अनंता परी मी देचिना. असे हे दान घेणाऱ्याला देणारा मागतो तेव्हा निश्चित समजावं की हे मागणं मोलाचं आहे. आणि अशा या दानातून घेणाराही सुखी होतो आणि देणाराही सुखी होतो. असाच एक प्रसंग स्वामींच्या आश्रमात घडला. त्याचं असं झालं की श्री चक्रधर स्वामींच्या आश्रमात हिंसा झाली. मानसिक स्तरावर हिंसा करू नये म्हणणाऱ्या सर्वज्ञाच्या आश्रमातच ही घटना घडली. सूक्ष्म जातीच्या हिंसेने नरक होतात असं म्हणणाऱ्या दयाळू देवाच्या भक्तानेच हिंसा केली. अगदी एका प्राण्याचा प्राणच घेतला. जो प्राणी मरला तो हत्ती नव्हता, माणूस नव्हता की वाघोबा नव्हता, अगदी लहान प्राणी होता. लहान असला म्हणून काय झालं, तो तर शक्तिशाली होता आणि अतिशय हुशार माणसाला थै थै नाचायला लावणारा प्राणी होता. पंचमहाभूतावर आपली सत्ता चालवणाऱ्या माणसाला जेरबंद करणारा प्राणी होता. त्याचं वजन मात्र तोळाभरही नाही, पण 100 किलो वजनाच्या महाराष्ट्र केसरी पैलवानाला चितपट करणारा प्राणी ध्यानात आला असेल ना, तो म्हणजे इंगळी. इंगळी होती ती. इंगळी म्हणजे मोठा विंचू. कुत्र्याच्या शेपटीसारखा वर आकडा करून तो एटीत चालत असतो. रंग थोडा निळसर काळा, तोंडाकडे खेकड्यासारख्या दोन नांग्या. तिला धक्का लागला की तिच्याजवळ क्षमा नसते. तिची शेपटी म्हणजे इंजेक्शनाची ट्यूबच आहे.
त्या शेपटीच्या शेवटी गाई म्हशीसारखी केस नसतात, टोकाला बारीक सुई असते. दवाखान्यातल्या सुईला नंबर असतात, हिला नंबर नाही. डॉक्टराला प्रत्येक सुई उकळत्या पाण्यात बुडवावी लागते, इंगळीला त्याची गरज नाही. असा हा दवाखाना पाठीवर घेऊन ती चालते. तिला मग MD डॉक्टरांचा धक्का लागला की एकाच डंकात माणसाच्या अंगात क्षणार्धात विष सोडते. तेव्हा कुणी तांडव नृत्य करतो तर कुणी भांगडा नृत्य करतो आणि नाचवणारा देखील नाचू लागतो. अशा जगभराच्या उचापात्या करणारा माणूस जिथे इंगळी चावली तिथंच एकरूप झालेला असतो. अत्यंत वेदना होतात, घशाला कोरड पडते आणि आपल्या प्रकृतीप्रमाणे माणूस मात्र रडत असतो. कलाकार, राजकारणी, भांडखोर सगळेच रडत असतात. अलीकडे त्याच जागेवर डॉक्टर इंजेक्शन देतात, थोडा वेळ आराम वाटतो, पण इंजेक्शनाचा प्रभाव संपला की पुन्हा या वेदना सुरू होत असतात. अशी ही अत्यंत विषारी इंगळी तिची हत्या श्री चक्रधर प्रभूंच्या आश्रमात झाली. ही हिंसा कोणी केली ठाऊक आहे? एका स्त्रीने. औसा नावाच्या भक्ताने इंगळी मारली. गुंफेत तिला मारलं. मेलेले इंगळीचं शेपूट दोन बोटात पकडून बाहेर फेकून देण्यासाठी चालली. सर्वज्ञ बाहेर बसले होते. ते दृश्य पाहून स्वामी म्हणतात, औसा हे काय केलं? ती म्हणाली, इंगळी मारली. हे ऐकून स्वामी हळहळले होते. स्वामींना दुःख झालं आणि हे कृत्य औसाचं स्वामींना आवडलेलं नाही. हे तिच्या लक्षात येताच ती म्हणाली, देवा, एखाद्या प्राण्याला हिने चावा घेतला असता तर? सर्वज्ञ म्हणाले, इंगळी हा प्राणी नाही का बाई? बाई, हा इंगळी हा एक प्राणी नाही का? त्याला तुम्ही खाल्लंस, त्याचा जीव तुम्ही घेतला, प्राण्यांना तुमची भीती नको. असे सांगून स्वामींनी तिला शिक्षा पण केली. चुकले म्हणून औसाने क्षमा मागितली. अशी ही सर्वज्ञाची मानव जातीकडून आगळी वेगळी मागणी आहे. अभय दानातच सर्व दान येतात. अभय हा दैवी संपदेचा अलंकार आहे आणि गीतेच्या 16व्या अध्यायात भगवंतांनी दैवी माणसाचे जे गुण सांगितले त्यात पहिला अभय आहे. अभय हे सर्व सद्गुणाचे अधिष्ठान आहे. आणि असं हे आगळी वेगळी मागणी सर्वज्ञाची या मानवजातीकडून आहे. आणि ही लीळा हे कसं वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.